नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
अंबरनाथ येथील एम जी एलच्या सिटी गॅस स्टेशनला गॅसचा पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनवर सात ते नऊ मार्च दोन हजार चोवीस दरम्यान आणीबाणीच्या देखभालीचं काम करण्यात येत आहे. या कालावधीत अंबरनाथ टर्मिनलचा गॅस पुरवठा तात्पुरता स्थगित होणार असून त्यामुळे अंबरनाथमधील ऑनलाईन सीएनजी स्टेशन्स, उद्योग आणि व्यापारी आस्थापनांचा गॅस पुरवठा बंद होईल. घरगुती पीएनजी गॅस ग्राहकांचा गॅस पुरवठा मात्र सुरू राहील. सीएनजी पुरवठ्यातील व्यत्ययाचा प्रभाव कमी करण्यासाठी एमजीएलने डॉटर बूस्टर सीएनजी स्टेशन्सवर मोबाईल सीएनजी कॅस्केट्सद्वारे गॅस पुरवठा करण्याची व्यवस्था केली आहे. तर औद्योगिक आणि व्यापारी ग्राहकांना पर्यायी इंधनाकडे वळण्याचा सल्ला देण्यात आलाय.